Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आटपाडी तालुक्यातील हजारो शेळ्या मेंढ्यांचा प्रश्न मिटला. डॉक्टर भारत पाटणकर व आनंदराव पाटील यांच्या आंदोलनाला मोठं यश. आटपाडीतील डबई कुर्णा चारशे वीस हेक्टर क्षेत्रात शेळ्या मेंढ्यांना चरण्यास परवानगी. हजारो पशुपालकांसमोरील चाऱ्याचा उभा प्रश्न निकाली. तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा. आटपाडी तालुक्यातील जवळपास चारशे वीस हेक्टर क्षेत्रात असलेल्या डबई कुर्णामध्ये शेळ्या आणि मेंढ्या चारण्यासाठी काही दिवसांपूर्वी वन विभागानं बंदी घातली होती. या विरोधात श्रमिक मुक्ती दलाचे अध्यक्ष डॉक्टर भारत पाटणकर आणि आनंदराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन उभारलं गेलं. या आंदोलनाला आता यश आलंय. डबई कुर्णातील जवळपास चारशे एकोणतीस हेक्टर क्षेत्रात शेळ्या आणि मेंढ्या चरण्यास वन विभागाने परवानगी दिली आहे. यामुळं हजारो पशुपालकांसमोर चाऱ्याचा उभा राहिलेला प्रश्न मिटलाय. वन विभागाच्या या निर्णयाविरोधात डॉक्टर भारत पाटणकर आणि आनंदराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली मेंढपाळांनी शेळ्या मेंढ्यांसह वन विभागाच्या कार्यालयासमोर दोन दिवस ठिय्या आंदोलन केलं होतं. या आंदोलनाच्या धसक्यानं वन विभागानं आपला निर्णय मागं घेतलाय.
आज या ठिकाणी आज आम्ही मुख्य वनसंरक्षक रामानुजन यांना सव्वीस तारखेला नोटीस दिले, आमचं लेखी म्हणणं कळवलं आहे. आणि जे आटपाडीचं डबई कुरुम हे औंध संस्थांपासून प्रसिद्ध असताना आणि फक्त हे जनावरांचं चराईसाठी डबईचं कुरण म्हणून हे प्रसिद्ध आहे. आणि आज अखेर आत्तापर्यंत आमची जनावरं या फॉरेस्टमध्ये चरत आहेत. पण या मागच्या महिन्या दोन महिन्यामध्ये या फॉरेस्ट ऑफिसने एक कायदा वनसंरक्षक याच्याखाली कधी अधिसूचित केलं, काय केलं आणि खरं तर कायद्याचा अभ्यास न करता याच्यावर जे अवलंबून असणारी जी मेंढपाळ आहेत, जे पशुपालक आहेत, जे जनावरं आहेत, त्यांचा कुठल्याही प्रकारचा विचार न करता एकतर्फी हा सगळा एसीमध्ये बसून निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून आम्ही श्रमिक मुक्ती दल डॉक्टर भारत पाटणकरांच्या याच्याखाली याच्या सर्व मेंढके आले आमच्याकडं आणि त्यांनी सांगितले की आम्हाला ही फॉरेस्टमध्ये अधिकारी आमची मेंढरं हिंडायला येऊ देत नाहीत.
आणि त्यानंतर आम्ही कायद्याचा अभ्यास केला, कायद्यामध्ये काय तरतुदी आहेत ह्या सगळ्या अनेक गोष्टीचं आमचं आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आमचे आंदोलनं चालू आहेत. ज्याच्या हक्क जे आज या गायरांमध्ये अनेक गावठाण आहेत, जे वनजमिनी जे जनावरं आणि मेंढरं पाळून जे त्या ह्याच्यामध्ये राहत आहेत त्या रावट्यासुद्धा घरं काढायसुद्धा अशा पद्धतीचं नियोजन झालं. पण त्या ठिकाणी सुद्धा आम्ही आंदोलन करून तिथल्यासुद्धा लोकांना संरक्षण मिळवून दिलं. आणि कायद्यामध्ये सुद्धा तशी तरतूद आहे की जर त्याच्यावरती जर ते जनावरं आणि जे वनामध्ये राहणारे आहेत आणि जे जनावरं त्या ठिकाणी मेंढरं चारणार आहे त्याचा हक्क अबाधित ठेवून ज्या काही गोष्टी नवीन करायच्या आहेत त्या करायची कायद्यात तरतूद आहे. आणि आमचं म्हणणं असंच आहे की कायद्यात अशा तरतुदी असताना हा मनमानी कारभार ह्या फॉरेस्ट खात्यानं केलेला आहे आणि म्हणून तो बदलून आमच्या मेंढपाळांना आणि जनावरांना चारा चारण्यासाठी आम्हाला ते कुरण मोकळं करावं, आमची जनावरं अडवू नयेत म्हणून आम्ही निवेदन दिलेलं आहे. सव्वीस तारखेला निवेदन दिलं, आज पाच तारखेला आम्ही या ठिकाणी बसू अशा प्रकारचं त्यांना निवेदन दिलं. पण या फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांनी याची कुठलीही दखल घेतली नाही. मनमानी कारभाराला आणि घमेंडखोर स्वभावामुळे त्यांनी यामध्ये काही केलेलं नाही आणि या सगळ्या याला आमच्यावरती वेळ आणली त्या फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांनी आणलेली आहे. आमची ह्या काहीमध्ये काडी मात्र चूक नाही. म्हणून आम्ही आज या ठिकाणी अशा निर्धारानं बसलोय की जोपर्यंत आम्हाला हे चरायला आमच्या जनावराला आमचा हक्क देत नाहीत, आमची जनावरं त्यामध्ये आम्हाला जागा दाखवत नाहीत की या ठिकाणी तुम्ही हे जनावरं चारा, तोपर्यंत आम्ही उठणार नाही हा निर्धार करून आम्ही आज या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलनाला बसलोय.
आटपाडीवरून Star News मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.